हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज वैजापूरला जात असताना मध्ये आपल्याला हे जे कॉर्न मका काढण्याचं जे यंत्र आहे हे कुट्टी बनवण्याचं काम करतं आणि हे पंजाबचं आहे. तिथंच जाऊन ॲग्रिकल्चरचं मी ते विशेष माहिती घेतली आहे यंत्राची. त्याचं जे प्रोडक्शन कॉस्ट आहे हे पंजाबचं आहे आणि हे दोन हजार रुपये टन आपल्याकडून घेतात कटिंगसाठी. आणि यांचं मुरघास पॅकेजिंगचं पण यंत्र आहे आणि हे महिंद्राच्या पंच्याहत्तर एच पी हॉर्स पॉवरच्या ट्रॅक्टरवर बसवलेलं आहे, कारण की हे फोर व्हील ड्राईव्ह आहे, चारी चाकाचे चालता. खाली तुम्हाला नंबर दि दिसत असेल, तुम्ही त्याचं कोणाला जर मका आपली मुरघास बनवण्यासाठी करायची असेल तर दोन हजार रुपये टन एक घेतात. आणि यांच्याकडे सहा रुपये किलोने पण मुरघास पॅकिंग पण अवेलेबल आहे, त्याची पण मशीन मी पुढे दाखवणार आहे. दोन्ही साईडला आपण व्हिजिट दिली आहे आणि चांगली मका काढून ते कसदार म्हणजे मुरघास असा लोकल नाही, पूर्ण भरलेल्या कणसाने त्याचा चोरा करून त्यांनी मुरघास बनवलेला आहे. म्हणजे मी ॲक्च्युली माझ्या डोळ्यानं पाहिलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, मका एवढी दांडगी होती एकदम जबरदस्त, म्हणजे नुसता मक्याचा चाराचा मुरघास नाही आहे जो सहाशे रुपये किलो म्हणजे क्विंटल भेटतोय आपल्याला. एक क्विंटलचा एक पॅकिंग आहे, तर ती मका म्हणजे भुट्ट्याच कणसासकट दाण्यासकट मुरघास केलेले आहे. भरपूर लोक फक्त कणस वेगळे करून या अशा प्रकारची पॅकेजिंग बनवतात. हे एक क्विंटलची पॅकेजिंग बनते आणि सहाशे रुपये. पण मी भरपूर ठिकाणी मुरघास बनवणारे पाहिले, त्यांच्यात लोक कणसं काढून घेतात आणि त्याचं मुरघास बनवतात. त्याच्यात भरीव कणसाचे दाणे पण मिक्स आहे. म्हणजे मी ॲक्च्युली प्लॉटवर जाऊन त्यांची व्हिजिट घेतली, तर त्यावेळेस मला कळलं की म्हणजे नुसता चाऱ्याचा मुरघास नाही, याच्यात आपले मक्याचे दाणेसुद्धा ॲड आहे, म्हणजे कणसासकट मुरघास केलेला आहे, म्हणजे त्याच्यात कस आहे. अशा प्रकारचं मुरघासची पॅकिंग हे मशीन करतं आहे. हे सहा रुपये किलोने आपल्याला म्हणजे इथं भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्याने प्रोडक्शन करून ठेवलेलं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना जसे आपण खाद्य घेतो त्याप्रमाणे तुम्ही तिकडे पाहू शकता की ती मोठी ढिगार लागलेले आहे आणि ते ट्रॅक्टर येऊन त्याच्यात ते खाली करून घेतात. आणि अशा प्रकारे आपल्याला ते तुमचे सहाशे रुपये क्विंटलप्रमाणे आपल्याला ते विक्री लवकरच विक्री चालू करणार आहे. ज्या शेतकऱ्यांना ज्यांचा गाईचा धंदा आहे, दुधाचा धंदा आहे, त्यांच्यासाठी फार जबरदस्त पूर्ण सेल्फ ॲटोमॅटिक मशीन आहे. रॅपिंग अशा प्रकारचं रॅपिंग केलं जातं पन्नीचं आणि त्या रॅपिंगनंतर जो रोल आहे तो आपला एक क्विंटलचा तयार होतो आणि शेतकऱ्यांच्या सेवेसाठी म्हणजे विक्रीसाठी तो तयार होतो. पूर्ण ॲटोमॅटिक मशीन आहे. फक्त याच्यात जे लोडिंग करायचं आहे ते तुमचा मुरघास जो बनवलेला आहे ट्रॉलीमधून तो फक्त त्याच्यात एकाच ट्रॅक्टरने आपल्याला दोन्ही काम करता येतात. त्याच्या पीटीवर हे हे मशीन चालतं आणि कटिंगचं पण तोच एच पी पंच्याहत्तर एच पीचंच काम करतो. म्हणजे फोर व्हील ड्राईव्ह याला ट्रॅक्टर आहे महिंद्राचा जोडलेला, त्याच्यावरच ते कुट्टी करतात आणि त्याच मशीनच्या पी टी ओच्या सहाय्याने हे मशीन दोन्ही मशीन ते चालवतात. तो पहिल्यांदा पाहिलेलं मशीन आणि हे मशीन दोन्ही एकाच ट्रॅक्टर चालवलं जातं. तर अशा प्रकारचं एकदम उत्तम खाद्य आपल्याला शिवराई फाट्यावर चव्हाण आहे, दत्तूभाऊ चव्हाण आहे आणि मंगेश देवकर आहे, हे यांच्याकडे तुमचा नंबर दिलेला आहे म्हणजे व्हिडिओमध्ये, त्यांना कॉन्टॅक्ट साधून तुम्ही मुरघासचं पॅकेजिंग वगैरे घेऊ शकता. आणि इथं लाईव्ह प्रोडक्शन चालू आहे ते पण पाहू शकता. तुमच्या स्वतःच्या डोळ्याने तुम्ही पाहून खात्री करूनच घेऊ शकता. असं काही नाही धोकाधडीचं याच्यात कोणताच प्रकार नाही, कारण की मी ॲक्च्युली दोन्ही प्लॉटवर जाऊन याची व्हिजिट घेतली, मला जेन्युअन काम वाटलं. आणि हे नवीन मशिनरी म्हणजे यावर्षी या महिन्यातच आणलेलं आहे आणि प्रोडक्शन आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे यंदा आपलं जालना जिल्हा, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, तर इकडे चोहीकडे मकाचं हार्वेस्टिंग जास्त होणार आहे, त्या हिशोबाने यांनी अनुषंगाने हे बनवलेलं आहे.